नमस्कार मंडळी, श्री स्वामी भक्तीसार यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत dr.sunilsathe यांच्याकडून स्पिरिच्युअल अँड सायन्स याच्यावरती वक्तव्य, आणि हे वक्तव्य खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या जीवनशैली बदलण्यामध्ये. तर कृपया हे पूर्ण लक्षपूर्वक व्हा, कधी कुठेही स्किप करू नका, कारण की तुमचे जीवन बदलण्यामध्ये भरपूर आपल्याला सहाय्य होणार हे व्हिडिओ, आणि तुम्हाला तुमच्या जीवनामधले बदल नक्की जाणवतील. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पाहा. श्री स्वामी समर्थ.
जेव्हा हे लेक्चर गप्पा गोष्टी खरंच करत नाही, पण काहीतरी वेगळं ऐकायचं आहे तर मी येतो, बघा तुम्ही. तर आम्ही नेहमी डिस्क्लोजर्स देतो आमच्या मेडिकल ह्याच्यात, जेव्हा आम्ही चालू करतो की बाबा ही ट्रायल मी कुठनं केली, काय केली. सो ह्या लेक्चरचं हे डिस्क्लोजर आहे. डिस्क्लोजर म्हणजे I am not, मी नाही आहे, I am not a guru, preacher, teacher, philosopher, pandit, priest, adviser, leader. मी कोणी नाही आहे, मी तुम्हाला शिकवणार नाही आहे काही. I am a cardiologist, still practising for 14 hours a day. मी काय रिटायर झालेलो नाही आहे, पण this has come out of my experience of life for 63 years. आणि म्हणून this is a thought process. म्हणजे मला हे जे काय वाटलं एवढ्या अँजिओप्लास्टिया करून, जे जे काय वाटलं, जे ज्या लोकांना मी भेटलो, this is just to be shared with friends, बाकी काही नाही त्याला. इनफॅक्ट मला हे सगळ्या जगाला टीव्हीवर द्यायचं आहे. आपण साठ्यांची TRP किती? 0. कोण टीव्हीवर घेणार तुम्हाला? पण this is a thought process आणि म्हणून मला ही शेअर करण्यासाठी मी आज फक्त आलेलो आहे. 25 ते 30 मिनटं शांत ऐकून घ्या, relax and just listen. खरं बाकी काही नाही त्याच्यात. एक्सपेक्टेशन काय या लेक्चरची? 0. तुम्ही काही टाळ्या वाजवू शकता, शिव्या देऊ शकता, म्हणू शकता साठे म्हातारा झाला आहे. I am to start with medicine आणि then go beyond medicine, म्हणजे पुढे काय आहे त्याच्यावर मी जाणार आहे. मेडिसिनमध्ये मला काय सांगायचं, I want to compare science and philosophy. तीन गोष्टींमध्ये कसं आहे तसं. सर्केडियन पॅटर्न ऑफ डिझीज म्हणजे दिवसभरात 24 तासामध्ये सायन्स काय सांगतो की पहाटेच्या वेळेला मॅक्सिमम हार्मफुल डिझीज होतात. पहाटेच्या वेळेला 3:30 ते 6, 6:30मध्ये स्ट्रोक्स म्हणजे पॅरालिसिस, हार्ट अटॅक्स, डेथ्स सगळं सकाळी होतं. आणि याच्यावर भरपूर थेरीज आहेत, ते तर मी सांगत नाही तुम्हाला. If you compare circadian rhythm of disease with circadian rhythm of life, next, हे बघा, माझे आपले पूर्वज सकाळी उठायचे 3:30, 4:30, कोणी एक्सरसाइज, कोणी धारा काढायचं, कोणी बाहेर जायचं. माझ्या आजोबा सिंहगडला सायकलवर जायचे. आणि आज पण जर तुम्ही हिमालयात गेला तर ऑल the sages 3:30 ते 5:30 ब्रह्ममुहूर्त. काय कारण त्याचं?
The maximum absorption of cosmic energies is 3:30 to 5:30, म्हणून ते करतात. हे का सांगितलं मी की सायन्सचा डिझीज पॅटर्न पण सांगतो. ह्या वेळेला आपले फोर जागे होते, 3:30 ते 6:30 लोक जागे होते. आज भयानक न्यू जनरेशन 10ला दारू चालू करतात, 2ला झोपतात आणि सकाळी 10ला उठतात. So we are grossly violating the nature. तर हे पहिलं comparison between disease and philosophy. Longevity, किती जगणार आपण? सायन्स काय सांगतं? Lesser the temperature of the body, lesser the respiratory rate, श्वसन जेवढं कमी आणि जेवढी पल्स रेट कमी, तुम्ही जास्ती जगणार. आणि म्हणून हे बघा तुम्ही टॉर्टॉईस, कासव किती 100, 200, 300, 400 का? Breath 5 to 7 per minute आणि heart rate 10 to 15 per minute. कुत्रा श्वसन बघा 14च वर्ष जगतो तो. आणि असं सगळीकडे हे सायन्स सांगतं. याच्यामध्ये भरपूर थिअरी, ते मी सांगणार नाही तुम्हाला की बाबा ज्या लोकांचा हार्ट रेट जास्ती असतो ते लवकर जाणार. नेक्स्ट, म्हणून एक माहिती म्हणून सायन्स म्हणून माहिती पाहिजे की आपला पल्स रेट किती असावा. सगळ्यांचा ॲट रेस्ट पल्स रेट 85पेक्षा खाली असावा हे माहिती पाहिजे. लगेच बघू नका नाड्या, पण सांगतोय. आता फिलॉसॉफी बघा. I am going to tell you one article published from Indian mythology in American Journal of Cardiology in 1997. आपल्या मायथॉलॉजीमध्ये काय सांगितलं माहिती आहे कोणी? की ऑल ऑफ अस आपण we are born with a fixed number. आता नंबर देव देतो कोण देतो मला नका विचारू. Which is a multiplication of heart rate and respiratory rate. जेवढं श्वसन कमी, जेवढं नाडी कमी, ते जास्ती जगणार तुम्ही. This is published. Okay. आणि आणखीन एक philosophical fact, next. Joseph Campbell 100-125 वर्ष अमेरिकेतला मायथॉलॉजिस्ट आणि फिलॉसॉफर, तेव्हा त्याच्या डोक्यात आलं होतं की अरे see, your heart rate should match with the heart rate of the universe. म्हणजे तेव्हापासून आपली नाडी कुठेतरी दुसरीकडे जमायला पाहिजे हे त्यांनी चालू केलं होतं for longevity. So science has said this आणि आपल्या फिलॉसॉफीनी 2000 वर्षापूर्वी सांगितलं. नेक्स्ट, व्हेरिएबिलिटी इन हेल्थ, हे इंटरेस्टिंग आहे. हे बघा, बाळ जन्मलं आपलं की variability in the infant sleeping pattern, बाळ झोपतं कधी, उठतं कधी, याच्यावरनं पुढचे डिझीज प्रिडिक्ट होतात आज सायन्समध्ये. व्हेरिएबिलिटी इन डाएट, एक्सरसाइज हे सगळ्यांना माहिती आहे आपण कसे वेगळे आहोत. आणि व्हेरिएबिलिटी इन पॉप्युलेशन डिझिजेस, ऑस्ट्रेलियामध्ये मोठा पेपर आला की ज्या देशामध्ये व्हेरिएबिलिटी ऑफ डिझीज म्हणजे टायफॉइड, कॉलरा, गॅस्ट्रोएंटरायटिसपासून हार्ट ट्रान्सप्लांट, जेवढं व्हेरिएशन तेवढा देश खड्ड्यात जातोय. आपला देश खड्ड्यात आहे, बाकी ठिकाणी नाही आहे. सो जेवढी व्हेरिएबिलिटी डिसीजमध्ये जास्ती, म्हणजे we are in bad terms as far as health is concern. तर हे व्हेरिएबिलिटी आली सायन्समध्ये.
आता variability next is variability next in human characteristics. म्हणजे जसं सायन्समध्ये तसंच आपल्याकडे mind wave, all of us are living in different wavelengths. आता वेवलेंथ म्हणजे काय? वेवलेंथ जर मॅच झाली नवरा बायको, सासू सुना, तर आणि ॲक्सेप्टेबिलिटी अँड टॉलरन्स असला तर तुम्ही सुखाने जगणार. आज तुम्ही जर बघा ते काय चाललंय आपल्याकडे, ट्रिमेंडस इनटॉलरन्स. तुम्ही एखादी गाडी चालवता आणि तुम्ही शेजार समोरच्या माणसाला नुसतं टच केलं की तो मारायला येतो, इतकं भयानक चाललंय सगळे. आणि ही इंडिव्हिज्युअल फॅमिली टू सोशल सोसायटीमध्ये जर हे पसरलं तर अनार्की होते, अराजकता माजेल. आणि हे जेव्हा माजेल तर म्हणून variability in human characteristics, mind is extremely important. पण we are all living in different levels of consciousness. त्याचा ह्या नेहमीच्या ह्याच्याशी संबंध नाही. And that is what I want to tell you. अरे कॉन्शियस लेवल आपली इतकी वेगळी पाहिजे, अशी पाहिजे की आपण सगळं करत असताना आपण कुठेतरी वेगळ्या प्लॅटफॉर्मवर पाहिजे. This is what we are going to discuss. Okay, so this is just एक इंट्रोडक्शन डिझीज. आता एकच सांगायचं आहे एक्सरसाइजबद्दल. नेक्स्ट एक सांगून ठेवतो फक्त, हे खूप सायंटिफिक पेपर्स आले आहेत की एक्स्ट्रीम्स, सिडेंटरी म्हणजे सारखा दिवसभर दुकानात मी बसतोय, आणि उलटे आपले म्हणजे आपल्याकडे हल्ली ना फॅशन झाली आहे मॅरेथॉन पळायची. तर कशाला मॅरेथॉन पळायची, म्हणजे फॉर what? ठीक आहे, चांगलं आहे सगळं. लोक म्हणतात आज काय करणार तुम्ही या शनिवारवर? आम्ही हैदराबादला सायकलवर चाललो. कशाला? म्हणजे कशासाठी एक्स्ट्रीम्स करायचे? करावं, ज्यांची सवय त्यांनी करावं. Otherwise extremes of exercise is harmful. आत्ता साताऱ्यामध्ये मॅरेथॉनमध्ये we had a death आत्ता मागच्या आठवड्यामध्ये, काहीच कारण नाही, there is no reason. आणि हे पेपरमध्ये extremes of exercise is harmful, living in moderation हे सगळ्यात सुखाचं. मॉडरेशन म्हणजे तुमच्या तब्येतीला बघून जगा. आता एक्सरसाइजबद्दल आणि दुसरं नेक्स्ट सगळ्यात प्रॉब्लेम आहे एक्सरसाइजचा, जेव्हा आम्ही सगळ्या पेशंटला सांगतो ही सातत्य आणि संतुलन हे जमतच नाही. मी म्हणतो आज मला हे करायचं, काहीतरी मी कारण देतो, बंद करतो. This is for everybody. 5%च लोक ते फॉर्म करतात. आता ह्याचं कारण आहे की सातत्य आणि संतुलन का जमत नाही माणसाला, याच्यावर तुम्हाला एक इंटरेस्टिंग स्टोरी सांगतो. मेनी इयर्स अगो, 20 वर्षापूर्वी, 15-20 वर्ष झाली असतील, आमचं एक टिळक स्मारकमध्ये हे होतं, सोसायटीसाठी लेक्चर्स होती. माझं पहिलं लेक्चर असायचं हृदय विकार आणि हायपरटेन्शन, सिम्पल अर्ध्या तासाचं. The second speaker was H V. Sardesai. H V. Sardesai माझे टीचर, गुरु, आणि वॉज अ फॅन्टॅस्टिक स्पीकर. ते डाएटवर बोलायचे, ते सगळे बोलायचे अर्धा तास, आणि शेवटी त्यांची एक स्लाईड असायची की काय काय खाऊ नये, स फॉर साखर, म फॉर मैदा आणि ब फॉर बटाटा. ओके, मग इंटरवल झाली की 90% लोक टिळक स्मारकमध्ये जाऊन पहिले बटाटावडा खाऊन यायचे वरती. 30 सेकंद पण नाही झाली ऐकून शेवटची स्लाईड.
आणि the third, ते वरती यायचे, third speaker H. N. Phadnis, a great gynaecologist and a great philosopher. पहिली स्लाईड त्यांची असायची, ते विचारायचे किती लोकांनी बटावडे खाल्ले, सगळे हात वर, 90%. फक्त जे प्रतिष्ठित असायचे त्याच्या अर्धवट वर करायचे. ते घाबरायचे की यार मी एवढा मोठा माणूस कसा काय बटावडा खाल्ला म्हणून सांगायचं. मग ते सांगायचे का असं संतुलन आपल्याला जमत नाही, याचं ते फर्स्ट स्लाईड ती मी सांगतोय. नेक्स्ट, की the whole decisions of our body are controlled by our mind. मी म्हटलं की आज साठ्यांचं लेक्चर ऐकायचं, दुसरा म्हणतो नको रे जाऊ दे नंतर बघू. असं प्रत्येक ठिकाणी आपलं चालतं. What controls the body is the mind and what controls the mind is breath. म्हणून श्वसन आलं आणि म्हणून प्राणायाम हे ब्लॉक काढण्यासाठी नाही आले, it's to control the mind. And what controls breath is meditation. ह्या चेनमधनं तुम्ही जर गेला नाही तर it is impossible. तुम्ही काही करा, तुम्ही सातत्य आणि संतुलन आणूच शकत नाही. आणि I have lived abroad for 4 years. मी सांगतो तुम्हाला, इंडियात राहून जर आपण हे केलं नाही ना, we are wasting our life. I am telling you this, कारण हे येणारच नाही. आता with this I am going to go beyond medicine a bit. त्यातली पहिली स्लाईड मी फक्त वाचून दाखवणार आहे तुम्हाला. ती फर्स्ट स्लाईड नीट फक्त एक सेकंद ऐका. नेक्स्ट. हां, त्याच्या आधी एक मेडिसिन अँड लाईफ, म्हणजे आम्ही जे सगळं करतो ना डॉक्टरी शास्त्र, by achieving the best health, remember आपल्या आयुष्यामध्ये मी बोलतोय, we are achieving only 15 to 20. Mastery over the body just achieve 15 to 20%, ज्यासाठी आपण आलो. मास्टरी ओव्हर माइंड आपण 60% जमवलं जे करायचं होतं ते, आणि मास्टर your life energies कॉस्मिकमधनं आणायचं सगळं, we have done what we wanted to come for. So पहिलं health, that is a must, पण that is not enough. आपण काय करतो, हेल्दी राहतो आणि सगळं भोगतो, पुढचं विसरून जातो सगळं. हरकत नाही, पण विसरून जातो. This is what you must know. आता the next slide is the gist of life. एकच स्लाइड आहे. Next, see this, beyond medicine. We are not human beings going through a temporary spiritual experience. We are spiritual beings going through a temporary human experience. म्हणजे काय, मी एकदा जन्मलो आणि साठे म्हणलं की मी बाकी विसरूनच जातो रे. सुनील साठे, सुनील साठे, सुनील साठे, मी मी मी, संपलं, that's out. पुढे काय आहे आपल्याला माहितीच नाही आपल्याला. So this is the crux. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण एका लिमिटच्या पुढे कसं जायचं, सो will discuss. Next. आता मी फक्त चार गोष्टी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. External milieu, course of events in life, माझ्या आयुष्यात असं का झालं, God and I, and then what is expected. हे सगळं मी काय 63 वर्ष शिकलो, एवढ्या अँजल्स केलं, काय काय बघितलं, which I tell you थोडक्यामध्ये. एक्सटर्नल मिल्यू, नेक्स्ट म्हणजे काय? हां, त्याच्या आधी birth. Of course you must celebrate birth, no question. अरे असं म्हटलं जातं की 84 लाख योनीनंतर माणसाचा जन्म येतो, you must celebrate birth.
जन्म झाला बाळाचा की ते बघा काय चालू झालं, सुडो ॲड्युलेशन. म्हणजे काय? ओ आमचं बाळ आहे ना ते 1.5 महिन्याचं झालं तरी लगेच वळायला लागलं. सो what यार, ते शेजारच्या माणसाला तुम्ही साईक करता. मग आमचं बाळ आहे ना ते असं शाहरुख खानचं गाणं की तिकडे बघतं, काय त्याचा अर्थ आहे त्याच्यामध्ये? हे काय त्याला आहे ॲड्युलेशन? म्हणजे पहिल्या दिवसापासनं बाळाचं सुडो ॲड्युलेशन, काहीही कारण नाही त्याला, हे चालू होतं. मग बर्थडेज करावेत का साजरे? जरूर करावे. कशासाठी? I would celebrate birthday to thank God की अरे तुम्हाला ह्युमन बर्थ दिलास आणि I want to make the most of it, that is why I want to celebrate. आपल्याकडे जे दारू पितात, नथिंग रॉंग इन that. मी तर म्हणतो बर्थडे बॅशेस भरपूर करावेत. का? अरे सोसायटीला पैसा मिळतो, फुग्यापासनं, दारूपासनं, फुलांपासनं, केकपासनं. So you should celebrate birthday. पण त्याचा ॲक्च्युअली आपल्या ह्युमन एक्सपिरियन्सशी काही संबंध नसतो. It should be done because it is to be done. सगळ्यांना पैसे मिळतात, सगळ्यांनी करावं. Next, if you see all our lives, सगळे आपण ह्याच्यामध्ये all of us are included. झालं आपण 5 वर्ष की एज्युकेशन चालू झालं, मग प्रोफेशन, मग फॅमिली, मग वेल्थ आणि रिक्रिएशन. या टप्प्यातनं आपण सर्व जाणं जातो. ह्याच्या पलीकडे there is no sixth dimension. आणि ह्याच्यात व्हेरिएशन आहे, प्रत्येकाच्या मोहाप्रमाणे आणि भोगाप्रमाणे माणूस आपापलं करतो. आता कोणी वेल्थ, कोणी रिक्रिएशन, कोणी म्हणतो अहो किती गुलाबजाम खाणार तुम्ही, किती सेक्स करणार, किती पैसे कमवणार, किती गाड्या ठेवणार, किती बंगले, किती डोंगर घेणार. ठीक आहे, आपापलं आहे ते. It has nothing to do with each other. ते प्रत्येकाच्या भोगाप्रमाणे आणि मोहाप्रमाणे. याच्या पलीकडे there is no six dimension to life. मग ह्याच्यामध्ये मला मॅक्सिमम जगायचं आहे. मग नेक्स्ट दाखवा काय होतं बघा आता जगल्यावर. नेक्स्ट, दात कृत्रिम आहेत माझे, माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं आहे, माझे डोळ्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं आहे, मला कोणाला स्ट्रोक बसला आहे, कोणाला हार्ट डिझीज आहे, कोणाला काही आठवत नाही, अल्झायमर झाला आहे. सारखा रे उठायला बसायला माणूस लागतो, तुम्हाला बूट घालायला माणूस, मोजे घालायला वागता येत नाही. People are waiting for you to die. ह्याच्या पलीकडे काही नाही. 80 वर्ष काय आणि काय, it has no meaning. So we are living. आणि हे पुढे पुढे कंटिन्युअसली असतं. आणि ह्याचं आमचे एक प्रोफेसर होते ससून, 1986ची गोष्ट आहे. ते आधी मेडिकल राऊंड घ्यायचे आणि नंतर कधी जसं हे झालं त्यांना की एखादा पेशंट स्ट्रोकचा म्हातारा पडला आहे, कोणी बघायला नाही, म्हणायचे अरे साठे तुला खरं सांगू का रे, 50% of people in India after the age of 65 are living because they are not dying. काही नाही बाकी काही नाही, सकाळी उठायचं आणि तेच. आता आमचे लोक सांगतात माझे आजोबा ना 85-90 वर्ष आहेत, काय करतात?
सकाळपासून सिरियल बघतात. अरे राय पांडुरंगा विठ्ठल, सकाळ म्हणजे त्या टीव्हीवरच्या सिरियल 90व्या वर्षी, कमॉन यार, you have to go to the six dimension when you are living 90 years. 90 वर्ष तुम्हाला देवाने जर दिले तर तुम्ही काय करणार, कसं मरायचं तुम्हाला? आणि हेच तुम्हाला सांगतो की माणूस जगून ॲक्च्युली मागच्या आठवड्यात एका 84 वर्षाच्या बाईची मी अँजिओग्राफी केली, कम्प्लिटली नॉर्मल, सगळे खुश. मला पेढे म्हणलं, मला पेढे देऊ नका. का? कारण मी मनात म्हणलं की 84 बाईचं हार्ट चांगलं आहे ना, मग ती मरणार कशी? कॅन्सर पडून तरी मरणार, झिजत तरी मरणार, किंवा पूर्ण हे जाणार तिचं आणि लोकं मरायची वाट बघणार. ते हार्ट बरं मरायला झालं तर पटकीनी मरतो. So actually a normal angio at 85. मी म्हणतो अरे देवा, त्यांना नाही सांगत, मी म्हणतो अरे देवा काळजी घे बाबा आमच्या पेशंटची, कारण ती कशी जाणार हे मला माहिती आहे. सो बी म्हणजे काय करतो आपण, मग कसं जावं रे? मला कोणी विचारलं तर it is 1 in a billion, असं होणं शक्य नाही, पण त्याला खूप खूप कष्ट लागतात, त्याला तुम्हाला खूप प्रगाढ गोष्टी करायला लागतात. अरे तुम्ही मला जर कोणी 90 वर्ष देवान दिलं ना मला कधी आयुष्यात, तर मला अशी कंडिशन यायला पाहिजे की मी डोळे मिटले की मला ब्रह्मांडात जाता यायला पाहिजे. मी जाणार 1 2 3 तास, परत शरीरात येणार, आणि मग एक दिवस असा येईल की मी सांगणार की that's it, मांडी घालून बसायचं, जायचं, शरीर सोडायचं आणि परत यायचं नाही. This is death, 1 in a billion, पण हे शक्य आहे. बाकी नाही तर आहेतच सगळे. कार्डियाक मसाज देतोय आम्ही, याचा पाय तुटलाय, त्याचा कुठलं व्हेंटिलेटर ठेवतोय, मग नाही नाही करत, मग वाट बघतात की व्हेंटिलेटर कधी बंद करायचा. मग this is what we are doing and this is, हे सत्य आहे सगळं. Next, so if you see the time spent आपल्या आयुष्यातला, 20 to 40% झोपतोय आपण, 8 तास, 6 तास ते 10 तास. आमचे सदाशिव पेठेचे साठे 1 ते 4 दुकान बंद करून परत झोपायचे पूर्वी. म्हणजे झोपा, मग झोपायला चालायत का तुम्ही, मग झोपा. So 20 to 40% we are sleeping. बघितलं? 50 to 60% आपण जे करतो एक्सटर्नल, मी सांगितलं प्रोफेशन टू वेल्थ, सगळं आपण त्याच्यात घालवतो. उरलेला काय 5-10% ते काय गॉसिप, बडबड. नेक्स्ट, मग ते काय गॉसिप, मग ते TV serials, news, everything what we do other than this is all negative. आज तुम्ही कुठलाही पेपर काढा, कुठल्याही टीव्हीवर सिरियल्स काय भयानक बघायच्या, काय बघायचं त्याच्यात, कुठल्या तरी वडिलांच्या ह्याच्यात त्याच्यात त्याच्यात लफडं, त्याच्याबरोबर काय, why are you wasting time? So everything is negative. आपण बोलतो सुद्धा निगेटिव्ह. त्या टीव्हीवर एक माणूस दुसऱ्या माणसाबद्दल चांगलं बोलणं ह्या जन्मात राहिलेलं नाही. Nobody speaks. अरे चांगलं 1% तर चांगलं असेल ना त्याच्याबद्दल नाही बोलणार. पण you are paid to say negative about a person. पण का असं करू नये? You are imbibing negativity.
Out of all negative लक्षात ठेवा, तुमचा ऑरा चेंज होतो. तुम्ही जेवढ्या शिव्या घालाल लोकांना, जेवढं वाईट बोलाल, खरं खोटं सोडून द्या, तुमचा ऑरा चेंज होणार. And that is bad for you. आपण स्वतःचं बघतोय, आपण we have human experience, we have to go up ahead. So negative is not there. आणि सारखं जजमेंटल, सारखं दुसऱ्याबद्दल करायचं. आणि हे सगळीकडे आहे, अगदी छोट्या सासू ना कोण हे याच्याबद्दल मग त्याच्याबद्दल, नाही, आयुष्य जातं लोकांचं नुसत्या घरच्या गोष्टी, जजमेंट्स आणि निगेटिव्ह आणि ह्याच्यामध्ये. What are you doing in life? So this is how we spend life आपल्यामध्ये. मेडिकल गॉसिप सांगत नाही मी. नेक्स्ट, सेकंड, ब्रिटिशांनी सगळ्यात जर काही वाईट केलं ना, इंग्लिशमध्ये त्यांनी ॲडजेक्टिव्ह दिले. ॲडजेक्टिव्ह सारखं ते, मी इथला काईट फिलॉसॉफी म्हणतो, सारखं लोकांना चढवायचं. साहेब साहेब, दादा तुम्ही साठे साहेब, तुमच्यासारखे साहेब कोणी नाही. अरे कशाला, फॉर what? म्हणजे हे सगळं कृत्रिम आहे. मला काहीतरी तुमच्याकडे हवंय म्हणून मी त्या माणसाला चढवणार. रिमेंबर, कोणालाही फ्लॅटर करणं हा गुन्हा आहे, because you are inflating his ego for no reason. आणि आपल्याकडे तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली ॲडजेक्टिव्ह प्रोन, सारखं कोणाबद्दल तरी त्यांना कौतुक करायचं, खरं असो किंवा खोटं असो, आणि ते कौतुक नसलं तुम्हाला फायदा होणार नसला तर त्याला शिव्या द्यायच्या. So either you are negative or you are falsely positive. म्हणजे काय, what are we doing? We are spending our life हे करत सगळं. It's a thought process, this you should. हे सत्य आहे, ह्याच्यात कोणी काही सांगू शकत नाही. This is what we are doing. सारखं लोकांना चढवायचं, फॉर what? कशासाठी? काहीतरी मला पाहिजे, याच्याकडनं मला पाहिजे म्हणून सांगायचं. नेक्स्ट, एक्सप्लेनेशन्स इन लाईफ. हे मला का होतं, मी जास्ती जाणार नाही याच्यावर, सगळं प्रारब्ध आहे. तुम्हाला मी दोन आधी सांगतो, मेडिकल उदाहरण देतो आणि मग सांगतो. नेक्स्ट, आता आमच्याकडे जेव्हा एखाद्या पेशंटला हार्ट अटॅक येतो ना, ओके, तर काही काही पेशंट असे असतात, काही लोकांना फिअर कॉम्प्लेक्स असतो, पण काही काही लोकांना असे मान घेऊन बसतात. म्हणतो काय झालं तुम्हाला? काही नाही झालं. अरे काय झालं बोला तर खरं. म्हणतो काय झालं डॉक्टर, मी सिगरेट ओढत नाही, दारू पित नाही, तंबाखू खात नाही, बाईकडे जात नाही, पैसे खात नाही, आणि मला अटॅक आला, आणि हा शेजारचा सगळं करतो आणि त्याला काही नाही झालं. So people go into depression. हे खरं आहे. Those who go into depression, ज्यांना काही व्यसन नसतं. मग आता ह्याला कसं पटवायचं बिचाऱ्याला की अरे बाबा, मग तो म्हणतो मी तर प्यायला लागू का दारू? मग त्याला असं सांगायचं असतं की अरे राजा, तू हे प्यायला नाही सगळं म्हणून तुला आत्ता झालं, तुला 15 वर्षापूर्वी झाला असता heart attack. Otherwise it is not possible, people cannot take it. हे प्रारब्ध आहेत, त्याचा प्रारब्ध म्हणून आम्ही पेशंटला सांगत नाही. नेक्स्ट, तुम्हाला एक स्टोरी खरी सांगतो. नेक्स्ट, प्रारब्ध काय असतात?
नेक्स्ट, एक पेशंट होती, principal of a school, cycling करायच्या रोज 14, 15, 20 किलोमीटर. त्यांना नंतर लक्षात आलं की अरे थोडं एक 5-6 किलोमीटर झालं की मला काहीतरी धडधड होते किंवा पॅल्पिटेशन होतं, काहीतरी असं विचित्र वाटायला लागतं, म्हणून ती डॉक्टरकडे. डॉक्टर म्हणले, अहो तुम्ही इतके वर्ष सायकल चालवताय, तुम्हाला प्रॉब्लेम असणार, तुम्ही अँजिओग्राफी करा. Fair enough. Angiography करायला पेशंट त्या हॉस्पिटलच्या दारात गेला, तेवढा दुसऱ्या डॉक्टरचा फोन आला, काय हो पाटीलबाई कुठे चाललात तुम्ही? अहो मी अँजिओग्राफी करून येते एक 10-15 मिनिटात. डॉक्टर म्हटले थांबा की तुम्हाला धडधड होते ना, होल्टर करा. होल्टर म्हणजे 24 तास घरी एक ECG लावा. होल्टर लावला पेशंटला, तिकडनं दारातनं घरी, ECG आत्ता झाली घटना आहे, 6 महिने हे होल्टर लावला, हे चालू आहे, हे घरी चालू आहे रेकॉर्डिंग. नेक्स्ट, हे काय झालं बघा, घरी पेशंटला व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशन झाला. This is online death. म्हणजे ज्या पेशंटला सगळं व्यवस्थित झालं असतं तिने सगळं ओढवून घेतलं, दारातनं बाहेर लिहिला प्रारब्ध म्हणतात. आणि this you cannot change. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, after doing thousands of angioplasty, I am telling you, if you see आपल्या सगळ्यांचा शेवटचा दिवस, it's already written, signed, stamped and sealed. सगळ्यांचा होतं काय की जेव्हा ते सील करतात ना एन्व्हेलोप, तेव्हा हे डॉक्टर येतो आम्ही लुडबुड करायला तिथे, आणि डॉक्टर वाटतो अरे मीच वाचवलं ह्या पेशंटला, पण it's all done. दुसरं प्रारब्धाचं एक्झाम्पल नॉन मेडिकल, की जेव्हा काही लोक मोठे होतात, आता अंबानी मोठे झाले, अडाणी मोठे झाले, मोदी प्राईम मिनिस्टर झाले, ठीक आहे, all are great, no question. हे ते काय, they are not out of the world, out of the universe, कोणतरी जगावेगळे अशक्य नाही, हे प्रारब्ध आहेत. प्रारब्धाप्रमाणे त्यांचे स्टार्स असे फिरले की त्यांना ह्या गोष्टी झाल्या. आणि पण त्यांचं आम्ही कौतुक नाही कमी करणार, कोणाचंही असू दे, त्या त्याप्रमाणे प्रारब्धाप्रमाणे ज्या होणाऱ्या गोष्टी असतात त्या त्याप्रमाणे त्या माणसाला ते कॅरेक्टरिस्टिक्स येतात. एखादा माणूस अतिशय सुंदर बोलायला लागतो, त्या बोलण्यामुळे माणसं मोहित होतात. So depending upon that particular thing, तो त्या बिझनेस असला तर त्या बिझनेसमध्ये तो एकदम हुशार होतो. खरं बाकी काही नसतं, त्यांनी काय हे सगळे ठरलेल्या गोष्टी असतात. नेक्स्ट, पण हे सगळं कर्म थेरी प्रारब्ध लोक का मानत नाहीत? कारण लोक म्हणतात हे नालायक माणूस तर पैसे खातो एवढा, त्याला काही झालं नाही. Because कर्मामध्ये असं लिहिलेलंच नाही आहे की ह्या जन्मात ते होणार आहे. लोक म्हणतात पुढचा जन्म कोणी बघितलाय, काय करायचंय, या जन्मात मजा करून घ्या आणि जाऊ दे, मरू दे सगळं जे व्हायचे ते. Because so they ignore all theories. सगळ्या प्रारब्धाच्या थेरीज, डिवाइन थेरीज सर्व लोक विसरतात. आणि म्हणून नेक्स्ट स्लाइड, लोक काय म्हणतात ते डिवाइन शब्द काढा, त्यातली वाईन काढा, वाईन प्या म्हणजे साठे बोलतात तेच होतं, सगळ्यात सोपं. So this is what happens. Actually you can explain everything happening in everybody's life.
जरूर नाही, पण एक्सप्लेन करू शकता तुम्ही सर्व गोष्टी. स्टार थिअरीज म्हणजे काय? आता लोकांचा विश्वास नसतो, काय तुझे साडेसाती आहे का सॅट. आता सॅटर्न विश्वास असो किंवा नसो, फटका हा बसणारच तुम्हाला. It doesn't matter whether you believe or तुमच्या बिलीफवर काय सॅटर्न थांबणार आहे का? तो म्हणतो तुझे फटके बसणार आहे, बसणारच त्याच्यात. पण हे प्रारब्धाचे खेळ आपल्या, म्हणून लोक म्हणतात की देहाला प्रारब्धावर सोडावा म्हणजे आपण त्याच्या पुढे जावं, कारण नाहीतर तुम्ही ते अडकणार त्याच्यामध्ये. नेक्स्ट, गॉड अँड I, थोडक्यात सांगणार आहे आता, जास्ती वेळ घेणार नाही. आपल्या देशामध्ये सगळं तुम्ही नीट विचार केला तर देवाला आपण काय करतो? पोरगा आपला पहिलीच जायला लागला की म्हणतो, अरे बाळा आज पहिला दिवस आहे, देवाला नमस्कार, सगळं चांगलं होते. अरे बाळा परीक्षा आहे, देवाला, म्हणजे we are using God for fulfilment of all what we want in life. बाकी काही नाही त्याच्यामध्ये. लोक बालाजीला जातात, ओके, बालाजी म्हणतो अरे मागतात काय की सर माझं एकदा हे कर्ज जाऊ दे, 5 कोटी मिळाले ना सुटलो बाबा, मी तुम्हाला पार्टनर करून देतो, घे बालाजीला जा. बालाजी म्हणतो, हसतो, अरे वेड्या मी तुला ब्रह्मांड द्यायला बसलो आहे, तुला काय किती पाहिजे? 10 कोटी घे, 100 कोटी, पण त्याच्याबरोबर 100 जन्म पण घे, नुसते नाही पैसे देणार, घे जन्म आणि भोग म्हणून बघतो. सो आपलं गॉडचं काय आहे? Fulfilment of external मिली. मी प्रत्येक वेळा मला काहीतरी पाहिजे म्हणून मी जाणार. इन ट्रबल, आता आम्ही आमच्या ICUत बघतो, वाईट नाही, चुकीचं नाही आहे, पेशंट मरायला टेकला की विष्णू सहस्रनाम म्हणतात, आता संपत आलं त्याचं आयुष्य, ठीक आहे, वाईट नाही, नाव तर घेतलं तुम्ही तेवढ्यात, पण everything is to get something from God. आता असं म्हणलं जातं की बालाजी पैसा वाचता बालाजीचा, तुम्हाला स्पिरिच्युअली काय करायचं असतं तर बद्रीनाथला जा, तुम्हाला पॉलिटिकल लोकांना बगलामुखीला जातात लोक, कारण तिकडे वेगळी ऑरा आहे. ओके, प्रत्येकाचं वेगळं असतो. So people are going and doing everything for their fulfilment of necessities in life. This is why God is there. नाही तर गॉडचा याचा काही संबंध नाही, पण लोकांना हे माहीत नाही की अरे तुम्हाला काही मिळायचं आणि नाही मिळायचं ह्याच्याशी काही संबंध नाही.